दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पेट्रोल पंपावर दरोडे टाकून लुटमार करणाऱ्या टोळीला गजाआड करण्यात Nashik ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं आहे. या गुन्ह्यात 5 आरोपींचा समावेश आहे. सिन्नर police ठाणे हद्दीत DF petrol पंपावर अज्ञात 4 आरोपींनी पंपाच्या कॅबिनमध्ये प्रवेश करून लाकडी दांडे व तलवारीचा धाक दाखवत रोख 30,470 रुपयांची लुटमार केली होती. याबाबत सिन्नर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना ताजी असतानाच घोटी police ठाणे हद्दीत खंबाळे शिवारात श्रीहरी पेट्रोल पंपावर अज्ञात 4 इसमांनी तोंडाला काळा कपडा बांधून हातात तलवारी व लाठ्याकाठ्या घेऊन पंपावरील कर्मचाऱ्यांना मारहाण करून 18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरला होता. याबाबत घोटी police ठाण्यात गुन्हा दाखल आहे. या घटनांचे गांभीर्य लक्षात घेता Nashik ग्रामीणचे जिल्हा police अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी घटनास्थळांना भेटी देऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकाने दोन्ही घटनांमधील प्रत्यक्षदर्शी, साथीदार, फिर्यादी यांना विचारपूस करून CCTV फुटेजची पडताळणी केली. यावरून गुप्त बातमीदारामार्फत माहिती घेतली असता यातील गुन्हेगार हे Nashik शहरानजीकचे असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यावरून तपासाची चक्रे फिरवून पथकाने माडसांगवी येथून अमोल शरद माळी, संदीप बाळू खांदवे, महेश अंकुश ससाणे उर्फ सोनू, रवींद्र शंकर इंगळे, एक विधी संघर्षितग्रस्त या संशयितांना ताब्यात घेतलं. त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी सिन्नर, ब्राह्मणवाडे, खंबाळे, लाखलगाव येथील पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांना तलवार व लाठाकाठ्यांचा धाक दाखवून मारहाण करून जबरी लूटमार केल्याची कबुली दिली आहे. यातील आरोपी अमोल माळी याने चांदोरी निफाड परिसरातून एक दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. गुन्हे करण्यासाठी वापरलेली लाल रंगाची ह्युंदाई, एक चोरीची स्प्लेंडर NXची मोटारसायकल, एक तलवार व गुन्ह्यात वापरलेले मोबाईल फोन असा 5,82,000 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपी अमोल माळी, संदीप खानवे हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वी आडगाव police ठाण्यात जबरी चोरी आणि घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. आरोपींनी कबुली दिल्यानुसार सिन्नर, घोटी, सायखेडा आणि आडगाव Nashik शहर police ठाण्यातील गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. यांच्याकडून जबरी चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक police उपनिरीक्षक नवनाथ सानप, police अंमलदार विनोद टिये, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, सतीश जगताप, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रवीण गांगुर्डे यांच्या पथकाने 5 गुन्हे उघडकीस आणून ही कामगिरी केली आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.